मकर संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे भोगी. ह्या दिवशी खेंगाट ही भाजी केली जाते. त्यासाठी बघा मी हे वांगे कापून घेतलेत, ह्या डिंगऱ्या घेतल्या, वालाच्या शेंगा घेतल्या, टोमॅटो घेतला, एक पेरू घेतला, गाजर, हे बिबे, हे हरभरे सोलून घेतलेत आणि हे वाटाणा आणि हे बोरं. खेंगाट बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा, हे तीळ घेतलेत, धने घेतले, खोबरं, शेंगादाणे, एक कांदा, हिरवी मिरची, अद्रक लसूण आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपण भाजून घेऊ. तीळ, खोबरं, धने सगळं भाजून घेतलं. आता कांदा लसूण भाजायला ठेवला. कांदा आणि मिरची भाजते. हे सगळं मिक्सरमधनं काढून घ्यायचं. अद्रक, लसूण, कोथिंबीर, तीळ, खोबरं, धने, कांदा, मिरची. कढई आता गरम झाली. आपण त्यामध्ये पहिले मसाला परतून घेऊ. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. याला चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, या मसाल्यामध्ये आता हळद टाकायची. आपण हिरवी मिरची टाकलेली म्हणून लाल मिरची पावडर नाही टाकायचं, डायरेक्ट काळा मसाला दोन चमचे आणि परत थोडंसं तेल टाकू आणि याला छान परतून घेऊ. आता हे बघा, हा मसाला परतून झाला. आता ह्या सगळ्या भाज्या आहेत ना, त्यामध्ये टाकून द्यायच्या. ह्या अशा छान परतून घ्यायच्या आणि मग यामध्ये मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकले. आता परत परतून घेऊ. मसाला आता याला छान लागला बरं का. आता याच्यामध्ये आपण ते मिक्सरचं भांडं आहे ते धुवून मसाल्याचं त्याने असं पाणी टाकू. जेवढं तुम्हाला रस्सा करायचा आणि भाजीला शिजेल एवढं पाणी त्यामध्ये टाकायचं. हे बघा, आता मला जेवढी पाहिजे तेवढी भाजी मी बनवली, म्हणजे रस्सा त्याच्यामध्ये बनवला. शिजायला जेवढं पाणी लागेल, आता यातलं भरपूर पाणी शिजायला पण लागेल. आणि ही भाजी पातळच चांगली लागते, जास्त घट्ट नाही चांगली लागत. हे बघा, आता भाजीला उकळी आली आहे छान. तुम्ही पण आता ही भाजी नक्की करून बघा. झाली आपलं खेंगाट. हे बघा, भाजी शिजली की गॅस बंद करायचा. कोणी मिक्स भाजी म्हणतं, कोणी खेंगाट म्हणतं, पण याचं खेंगाटच नाव आहे बरं का.